आपण आलोय शिवाजी महाराजांना वंदन करायला. मुख्यमंत्र्यांचा निरोप आता मला आलाय जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून की आम्हाला थोडा वेळ द्या, बैठक लावली आहे त्यांनी तिथं. जोपर्यंत आम्हाला निर्णय येत नाही तोपर्यंत संभाजीराजे सुद्धा इथं आणणार नाही. तोपर्यंत सगळ्यांनी थोडं मागे जायला पाहिजे. मी आहे तर आपण इथंच बसून राहू. वरती पूर्ण वरती पूर्ण पोलीस बंदोबस्त लागलेला आहे. पण गड आहे आपला. शिवाजी महाराजांचे आपण मावळे आहोत. एकशे चव्वेचाळीस कलम लावलेला आहे. जर या धुक्यात पाय इकडे तिकडे झाला आणि आपलेच लोक खाली पडले, हे कोणाला परवडणार नाहीये. आपला हेतू काय आहे? आपलं अतिक्रमण निघायला पाहिजे. की असा काहीतरी करायला गेला तर काही उलट सुलट सांगणारे बसले तिथं लोक. शांत राहा. निर्णय घेण्याशिवाय
दोन मिनिटं शांत बसा.
मी आहे तुमच्या बरोबर.
माझं ऐकणार आहे की नाही ऐकणार आहे? तुम्ही ऐकणार तसं मी निघून जातो. मग तुमचा आवाज उंच उठवायला कोण नसणार आहे इथं. मी आलोय तुमच्यासाठी एवढ्या पावसात. हे, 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 काय बोलायला नाही. मी बोलायला लागलोय ना, मी बोलायला लागलोय ना, मी बोलायला लागलोय ना. मीटिंग चालू आहे, मुख्यमंत्र्यांची मीटिंग चालू आहे, युद्ध पातळी मीटिंग चालू आहे. त्यांना निर्णय घ्यायला लागलेत ते. आपण काहीतरी असं आणि काहीतरी करून त्यांनी निर्णय उलट सुलट लोक इथं बसलेत. आणि म्हणून मी थांबलो नाही तुमच्यासाठी. निर्णय तुम्हाला दिल्याशिवाय मी इथं निघणार नाहीये. पण तुम्ही शांत राहा, शांत राहा, ही माझी विनंती आहे. छत्रपती संभाजीराजेंचा निरोप आहे. छत्रपती संभाजीराजेंचा निरोप आपण थोडं काढण्यापेक्षा सरकार पूर्ण काढेल. थोडा वेळ द्या, मीटिंग चालू आहे. सरकार पूर्ण काढणार आहे.
आपण इथं का आलो? अतिक्रमण मुक्त होणं गरजेचं आहे. अतिक्रमण मुक्त होणं.
गरजेचं आहे. आणि सरकारला आपण एवढं भारी पडलो, आपण सरकारच्या एवढं प्रेशर टाकलं, थंडीत सगळेजण आपण इथं आलो आणि सरकारने निर्णय घेतलाय. हा तो निर्णय हा आहे, तो निर्णय हा आहे जो इतिहासात केव्हा घडला नाही, तो इतिहासात आज पहिल्यांदा घडत आहे. हा तो निर्णय हा आहे की उद्यापासून उद्यापासून सरकारच्या माध्यमातून विशाळगड अतिक्रमण मुक्त होत आहे. तुमच्या ताकदीमुळं आज सरकारने निर्णय घेतला आणि सरकारला निर्णय तुम्ही घ्यायला लावला. आणि जर त्यांनी काढलं नाही तर संभाजीराजे सर्व शिवभक्तांची गाठ आहे. आणि आता आपण सगळ्यांनी शांत पद्धतीने माझ्या बरोबर हे बरोबर एवढा निर्णय घेतला. आता आता माझ्या बरोबर सगळ्यांनी शांतता प्रिय शांतता ह्याच्यानी आपण परत परत जायचंय.